छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी बोल बजरंग दे। बोल बजरंग दे। हर हर दे। हर हर भारत माता की भारत माता की वंदे सर्व गोविंदा पथकाचं मनापासून मी स्वागत करतो संकल्प प्रतिष्ठान दयांडी उत्सव दोन हजार पंचवीस शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र सदानंद पाटक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या आयोजनातून ही नवी संकल्प नवी उंची गाठण्याचा ही दहंडीचं आयोजन केलं आणि मी बघतोय गोविंदा पथकामध्ये एवढा पाऊस असला तरी एवढा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळतोय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माझ्या लाडक्या बहिणी गोविंद पण आहेत लाडके भाऊ गोविंद पण आहेत या सगळ्यांचं मनापासून मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो गेल्या वर्षी मी टेमी नाक्याला म्हणालो होतो विधानसभेची हंडी महायुती फोडणार आणि ती फोडली म्हणजे लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि महायुतीने फोडली विधानसभेची हंडी आणि आता कुठली फोडायची आहे आता महापालिका आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हंडी तुम्ही फोडली पाकिस्तानची हंडी पण फोडली पाकिस्तानची हंडी आपल्या भारतीय लष्कराने फोडली ऑपरेशन सिंदूर आणि म्हणून ऑपरेशन ऑपरेशन महादेव हे यशस्वी करणारे भारतीय सेनेचे जवान यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खंबीर पाठिंबा देणारे देशाचे ये ये लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप गोविंदाच्या शुभेच्छा देतो गोविंदा उत्सव सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने इथं रवींद्र फाटक गोविंदा करतात गणपती करतात नवरात्रोत्सव करतात सगळे सण उत्सव पण साजरे करतो मला सांगा मुख्यमंत्री जी व्हायच्या आधी एकही सण सुरू होता का गोविंद सुरू होता का गणपती सुरू होता का एवढीच मूर्ती आणा तेवढीच मूर्ती आणा तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू झाले सगळे निर्बंध काढून टाकले हे आपली परंपरा आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सर्व नवजवानांनी केलं माझ्या बहिणीने नाटक्यानी भावानी आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा हे अखिल गोविंद पथकाचं मनापासून स्वागत करतो आणि माय माऊजी पथकाच देखील मनापासून स्वागत तुमचे मनापासून शुभेच्छा खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जय जयकार करूया धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आणि मग ते नाक्याची हंडी संपूर्ण ठाण्यात फिरली आणि ठाणे हे ची पंढरी ठरली आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो सगळे गोविंदा येतात हंडीला सलामी देतात आणि मग सगळ्यामध्ये हंड्या फोडतात आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा अतिशय सुरक्षितपणे हा घ्यांडी उत्सव साजरा करा पावसाचा देखील वर्षाव मला वाटतं पहिल्यांदा या वर्षी सतत पाऊस पडतोय आणि आपल्यावर देखील आशीर्वादाचा वर्षाव पाऊस करतोय आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा रवींद्र पाटील तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन पाच लोकांनी पाच लोकांनी लावून सलामी दिली त्या पाच मंडळांचं मनापासून अभिनंदन मना प्रताप सरनाईक यांच्या इथे वर्ल्ड रेकॉर्ड झालं दहा थर लावले आणि खान हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेलं आहे आणि म्हणून आणि आमचे गोविंदा पदक पण नंबर वन आहे त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की भारत माता की देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका